मंडळी, श्रावणातल्या शेवटच्या गुरुवारी आलेला आहे gurupushyamrut yog. एकवीस तारखेला हा gurupushyamrut yog आहे आणि या gurupushyamrut योगावर तुम्ही काही खास गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचा तुम्हाला लाभ होईल, तुमच्या कुटुंबाला लाभ होईल. पण करायचंय काय सांगते ऐका. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं की त्या दिवशी gurupushyamrut yog असतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ मानला जातो आणि खास करून या योगावर सोनं खरेदी केली जाते, त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते असं म्हणतात. म्हणून सोन्याच्या दुकानात तुम्हाला या दिवशी भरपूर गर्दी पाहायला मिळेल. आपापल्या ऐपतीप्रमाणे कमीत कमी का असेना पण सोनं घेण्याचा प्रयत्न लोक करतात. पण त्यातही आता जर एखाद्याची परिस्थिती नसेल सोनं घेण्याची तर ते असे कुठले घरगुती उपाय करू शकतात ज्यामुळे सोनं खरेदी करण्याची त्यांची परिस्थिती निर्माण होऊ शकते, किंवा तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असेना पण त्यामध्ये प्रगती होणं, उत्पन्नामध्ये वाढ होणं या गोष्टी या gurupushyamrut योगावर केलेल्या काही उपायांमुळे शक्य होतात. चला बघूया ते उपाय कोणते आहेत. या gurupushyamrut योगावर माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभदायी आणि लाभदायी असतं. gurupushyamrut yog लक्ष्मीपूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो. हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचं असेल तर या दिवशी लक्ष्मी मातेबरोबर कुलदेवतेची सुद्धा मनोभावे पूजा करणं फलदायी ठरतं. मग या gurupushyamrut योगावर नक्की काय करायचं आहे तर तुम्ही माता लक्ष्मीच्या स्तोत्राचं पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टक हे छोटंसं स्तोत्र आहे माता लक्ष्मीचं, ते ऐकू शकता किंवा म्हणू शकता जर तुम्हाला येत असेल, वाचू शकता. कुलदेवतेच्या मंत्राचा मनोभावे जप करू शकता, कुलदेवतेची पूजा करू शकता. थोडक्यात काय तर पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप या सगळ्या गोष्टी तुम्ही gurupushyamrut योगावर करू शकता. सगळ्या नाही जमल्या, त्यातली एक जरी जमली तरी सुद्धा तुम्हाला लाभ होणार आहे. गुरुपुष्य योगदिनी गुरुमंत्र घेणं उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल चांगली तर त्या गुंतवणुकीसाठी सुद्धा हा gurupushyamrut yog उत्तम मानला जातो. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृतावर कुठल्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करणं असेल, नवीन काम हाती घेणं असेल, बंद पडलेलं काम सुरू करणं असेल, असं केल्याने मोठी यशप्राप्ती होते असंही सांगितलं जातं. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी सुद्धा या दिवशी लग्न मात्र करत नाहीत बरं का, कारण पुष्य नक्षत्र विवाहासाठी मात्र वर्ज्य आहे. सत्तावीस नक्षत्र आहेत हे तुम्हाला माहिती आहे, त्यापैकीच आहे हे पुष्य नक्षत्र. आणि पुष्याचा अर्थ होतो पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. किती सुंदर अर्थ आहे बघा. पुष्याचं आधीचं नाव होतं तिष्य, त्याचाही अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. जाणकारांच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असंही म्हटलं जातं.
चला, आत्तापर्यंतच्या व्हिडिओतनं तुम्हाला gurupushyamrut yog कधी आहे, तो काय असतो हे तर कळलं असेल, पण आता या gurupushyamrut योगावर नेमकं काय करावं? तर सुरुवातीला म्हटलं तसं gurupushyamrut योगात सोनं, चांदी, हिऱ्यांची खरेदी केली जाते. त्यानंतर देवघरात ठेवण्यासाठी लागणाऱ्या काही देवांच्या मूर्ती असतील तर त्यासुद्धा gurupushyamrut योगावर खरेदी करणं शुभ मानलं जातं. gurupushyamrut योगामध्ये गुंतवणूक करणं शुभ असतं. ती गुंतवणूक तुम्ही पैशांच्या स्वरूपात करणार असाल, सोन्यात करणार असाल, कुठल्या व्यापारात करणार असाल तर उत्तमच. gurupushyamrut योगावर नवीन वाहन तुम्ही खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता किंवा घराचं बांधकाम सुरू करू शकता. gurupushyamrut योगात व्यवसाय, व्यापार संबंधित महत्त्वाची कामं करू शकता. अडकलेले पैसे जर परत मिळवायचे असतील तर त्या दृष्टीने जर नवीन योजना तुम्हाला आखायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी आखू शकता. पैशाच्या संबंधित काही समस्या असतील तर gurupushyamrut योगावर लक्ष्मीची पूजा करा हे मगाशीच सांगितलं. gurupushyamrut योगात लक्ष्मी स्तोत्राचं पठण करणं जीवनात सुखसमृद्धी घेऊन येतं. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा gurupushyamrut yog नक्की किती वाजेपासून किती वाजेपर्यंत आहे? तर एकवीस तारखेला gurupushyamrut yog सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. एकवीस तारखेला श्रावणातला शेवटचा गुरुवार आहे आणि एकवीस तारखेलाच मासिक शिवरात्रीचं व्रत सुद्धा आलेलं आहे. म्हणजे असा हा उत्तम योग जुळून आलेला आहे. तर या योगाचा लाभ तुम्ही नक्कीच घ्या. gurupushyamrut योगासंबंधी तुमच्या मनात काही शंका असेल तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण लोकमत भक्तीचा प्रयत्न असतो तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती, शास्त्रानुसार असलेली माहिती पोहोचवणं. यासाठी आम्ही वेगवेगळ्या पुस्तकांचा आधार घेतो, त्याचबरोबर वेगवेगळ्या ग्रंथांचा सुद्धा आधार घेतो. पण आमच्या या प्रयत्नांना यश तेव्हा येतं जेव्हा आम्ही पोहोचवलेली माहिती तुम्हाला आवडते. तेव्हा कमेंट करून तुम्हाला या व्हिडिओतली माहिती कशी वाटली नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.